केंद्रीय सामाजिक न्याय राज्यमंत्री रामदास आठवले यांनी बोरीवली पूर्वेतील संजय गांधी राष्ट्रीय उद्यानातून सिम्बा नावाच्या बिबट्याला वर्षभरासाठी दत्तक घेतले सहा वर्षापासून केंद्रीय मंत्री रामदास आठवले यांचा मुलगा जीत याच्यासाठी बिबट्याला दत्तक घेतले आहे यावेळीही तो आपल्या कामगारांसह बचाव केंद्रात गेला आणि दत्तक घेतले राजीव गांधी नॅशनल पार्क ही अत्यंत मोठी असणारी अशा पद्धतीची पार्क आहे आणि देशामध्ये सर्वात मोठी असणारे अशा पद्धतीची त्या नॅशनल पार्क आहे या ठिकाणी गेल्या सहा वर्षापासून आपण माझा मुलगा जो जीत आहे त्याच्या नावाने आपण या ठिकाणी जो पॅन्थर आहे चित्त आहे त्याला अडॉप्ट करण्याचा तो कार्ग मागू गेल्या तर सहा वर्षापासून आपण का करतो प्रत्येक वर्षाला आपण एक लाख वीस हजार रुपये जे त्यांचे पोर्श भरायचे सध्या पैसा आले पैसे आम्ही भरत असतो आणि प्राण्यांना आपण दुकान केलं पाहिजे प्राण्यांना आपण पाळलं पाहिजे की प्राणी संग्रहालय जे आहे प्राणी संग्रहालय अत्यंत जंगल जे आहे त्यांचं विस्तृत असं आहे मुंबई मुंबईसारख्या शहरामध्ये हजारो एकरात येथे जंगल आहे आणि याचा जगाच्या नकाशावर याचं अन्नावलं पाहिजे या दृष्टीकोनातून आपला प्रयत्न राहणार आहे एकतर माझ्या सगळ्यांना नगर कामाला आहे की प्राण्यांना आपण सांभाळलं पाहिजे आणि मी त्यानंतरच्या मुवमेंटमधून आलेलो आहे नंतर हा तो प्राणी आहे कुणावर अन्याय करत नाही पण त्याच्यावर जर अन्याय करण्याचा प्रयत्न केला तर तो त्याचा प्रतिकार करण्याचा प्रयत्न करतो जातो अभाव राहण्याचा आहे त्यामुळं ललित तांत्रची मुवमेंट आहे त्या मुंबईमधून मी आलेलो आहे त्यामुळे कंतरबद्दल त्याबद्दल आपल्याला नेहमीच अट्रॅक्शन राहिलेलं आहे आमच्या शिमवार वरती कांत्रचा जो फोटो आहे तो त्या नेहमीच आमच्या त्या तांत्राला काढून घ्यायचा त्यामुळं आपण कांतरला अॅडॉप्ट केलेला आहे आणि या ठिकाणी प्रत्येक वर्षाला आम्ही येतो आणि मल्लिकार्जुन जी वरिष्ठ अधिकारी आहे त्यांच्यासोबत आमची होते त्या ठिकाणी कारखाने असतील त्यातो आणि प्रत्येक वर्षाला शिरवातच्या बापाडून त्याने मित्रांनी आणि त्याला या ठिकाणी येऊन आम्ही भेटत असतो